मिक्सर आला आणि पाटा वरवंटा बाजूला झाला. चक्की आली आणि जातणी आणि जातं बाजूला केली गेली. कुठे आहे उखळ आणि कुठे आहे मुसळ? खरं तर अनेक वाहनं आली आणि एकेकाळी येण्या जाण्यासाठी वापरणारी बैलगाडी बाजूला झाली. ट्रॅक्टरने तर नांगराची आणि बैलांची जागाच घेतली. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये थंड पाणी मिळावं म्हणून आपली हक्काची जागा ज्याने निर्माण केली होती ते मडकं तरी कुठे आहे? त्याची जागा फ्रीजने घेतली आणि आता त्या मडक्याचा वापर पोपटीसाठी केला जातो. त्याला जाळलं जातंय, गरम केलं जातंय, चटके दिले जातात. खरं तर आपले गुण, आपली कला आणि आपले विचार समाजामध्ये याचा प्रसार आणि प्रचार करत असताना, समाजासाठी याचा वापर करत असताना नम्रतेने केला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा अहंकार ठेवू नका, कारण लोकांकडे जेव्हा पर्याय निर्माण होतो ना, त्यावेळेला वस्तू काय आणि माणसं काय आडगळीत पडलेली पाहायला मिळतात. आज इतर वस्तूंसारखी आडगळीत पडलेली माणसं कितीतरी पाहायला मिळतात, कारण जन हे सारे दिल्या घेतल्याचे. रामकृष्ण हरी.